काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गुरुवारी सात ऑगस्टला दिल्लीतल्या काँग्रेसच्या इंदिरा भवन मुख्यालयात पत्रकार परिषद घेतली. सव्वा तास चाललेल्या या पत्रकार परिषदेत ते जुने आरोप करत त्यांनी पुन्हा एकदा थेट निवडणूक आयोगावरच प्रश्न उपस्थित केलेत. आणि असं करण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हे. गेल्या पंधरा दिवसात त्यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधण्याची ही चौथी वेळ आहे. मात्र यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत बावीस पानी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सादर करत आयोगावर मतचोरीचा गंभीर आरोप केलाय. खरं तर याची सुरुवात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालापासून झाली. या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर राहुल गांधी आणि काही काँग्रेसी नेते उठसूट विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये हेराफेरी झाल्याचा दावा करतायत. दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी Maharashtra आणि कर्नाटकची मतदार यादी दाखवत दोन्ही राज्यांच्या मतदार यादीत बनावट मतदार असल्याचा दावा केलाय. यावर निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं असंही ते म्हणालेत. यावर केंद्रीय निवडणूक आयोगानं मतांची चोरी झाल्याच्या आरोपाचं खंडन केलंय. तर दुसरीकडे कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांना पत्र लिहून मतदार यादीच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याप्रकरणी कायद्यानुसार लिखित स्वरूपात प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितलं. परंतु त्याचवेळी आपण कोणत्याही प्रकारचं प्रतिज्ञापत्र लिहून देणार नाही असा पवित्रा राहुल गांधी यांनी घेतलाय. राहुल गांधींच्या या आरोपांवर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया आल्यात. याच पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर नेमके काय आरोप केलेत आणि त्यावर निवडणूक आयोगानं काय स्पष्टीकरण दिलंय, यावर इतर राजकीय नेत्यांनी आपल्या काय प्रतिक्रिया दिल्यात, तसंच राहुल गांधींनी केलेल्या या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अजिंक्य सावंत. निवडणूक आयोग मतं चोरत आहे, आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, जेव्हा त्याचा स्फोट होईल तेव्हा निवडणूक आयोग टिकणार नाही, असं राहुल गांधी यांनी एक ऑगस्टला म्हटलं होतं. तसंच त्याच दिवशी संसदेबाहेर पडताना माध्यमांशी बोलताना निवडणूक आयोगात मतं चोरणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, तुम्ही भारताविरुद्ध काम करत आहात, जो देशद्रोह आहे, तुम्ही कुठेही असाल, जरी तुम्ही निवृत्त झालात तरी आम्ही तुम्हाला शोधून काढू, असे म्हणत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना थेट धमकीच दिली होती. यानंतर दोन ऑगस्टला काँग्रेस पक्षाच्या वार्षिक कायदेशीर परिषदेत बोलताना त्यांनी भारताची निवडणूक व्यवस्था मेलीये असं बेताल वक्तव्य केलं होतं. यानंतर काल म्हणजेच सात ऑगस्टला घेतलेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय निवडणूक आयोगाद्वारे देशात घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांमध्ये मतांची चोरी होत आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला. ते नेमकं काय म्हणाले ते आधी थोडक्यात समजून घेऊया. राहुल गांधी यांनी सुरुवातीलाच मतदार पडताळणी म्हणजेच एस I R बाबत निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केलेत.
त्यांनी Maharashtra ची निवडणूक चोरीला गेल्याचा आरोप केला. Maharashtra चा निकाल पाहिल्यानंतर आम्हाला संशय आला की निवडणुकीत चोरी झाली आहे. निवडणूक आयोगानं मशीन रीडेबल स्वरूपात मतदार यादी न दिल्यानं आम्हाला खात्री झाली की आयोगानं भाजपशी संगनमत करून Maharashtra च्या निवडणुकीत मतांची चोरी केली आहे. Maharashtra त चाळीस लाखांहून अधिक मतदार संशयास्पद आहेत. निवडणूक आयोगानं मतदार यादीबाबत उत्तर द्यावं. निवडणूक आयोग या याद्यांवर गप्प का, असे म्हणत त्यांनी थेट निवडणूक आयोगाला जाब विचारला. Maharashtra त पाच महिन्यात जेवढे मतदार नोंदवले गेले ते मागील पाच वर्षांच्या तुलनेत जास्त असल्याचंही राहुल गांधी यांनी म्हटलं. Maharashtra त लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार यादीत नोंदवले गेलेत. Maharashtra लोकसभा निवडणुकीनंतरच्या पाच महिन्यात चाळीस लाख मतदार वाढले. ही बाब आश्चर्यकारक आहे आणि संध्याकाळी पाच नंतर अचानक मतदानाचा टक्का प्रचंड वाढला. लोकसभा निवडणुकीत आमच्या आघाडीनं मोठा विजय मिळवला होता. मात्र काही महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत तीच आघाडी साफ पराभूत झाली. तसंच Maharashtra त आम्हाला आढळलं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान एक कोटी नवीन मतदारांची नोंदणी झाली आहे. या मुद्द्यावर आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो. आमच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, असं राहुल गांधी यांनी नमूद केलं. यानंतर त्यांनी प्रेझेंटेशन सादर करत बेंगळुरूतील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाच्या यादीचा संदर्भ देत कर्नाटकातही मतदार यादीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केला. यावेळी काँग्रेसकडून करण्यात आलेलं कथित संशोधन सादर करताना राहुल गांधी म्हणाले की निवडणुका कोरिओग्राफ केल्या जात आहेत. आम्हाला अंतर्गत अंदाज होता की आम्ही कर्नाटकमध्ये सोळा जागा जिंकू, त्यातील नऊ जागा आम्ही जिंकल्या. उरलेल्या सात जागांमध्ये पराभवाची कारणं आम्ही शोधली. त्यात महादेवपुरा विधानसभा मतदारसंघावर आम्ही लक्ष केंद्रित केलं होतं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याचं आढळलं. ते म्हणाले, बँगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघातील महादेवपुराची चौकशी केल्याचंही त्यांनी सांगितलं. या जागेवर काँग्रेसला सहा लाख सव्वीस हजार दोनशे आठ मतं मिळाली, तर भाजपला सहा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पंधरा मतं मिळाली आणि दोन्ही पक्षांच्या मतांमधील फरक हा बत्तीस हजार सातशे सात इतका होता. मात्र याच महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला एक लाख पंधरा हजार पाचशे शहाऐंशी तर भाजपला दोन लाख एकोणतीस हजार सहाशे बत्तीस मतं मिळाली. यावेळी या मतांमधील फरक हा एक लाख चौदा हजार सेहेचाळीस इतका होता. राहुल गांधी यांनी पाच वेगवेगळ्या पद्धतीनं मतदान प्रक्रियेत गडबड झाल्याचाही दावा केला. डुप्लिकेट मतदार, बनावट पत्ते, एका इमारतीत असंख्य मतदार दाखवले गेले असून प्रत्यक्षात तिथे फक्त एक कुटुंब राहत असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसेच बोगस फोटो, फॉर्म सहाचा गैरवापर करून मतदार नोंदणी करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेनंतर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की Maharashtra त मतांची चोरी झाली नाही. जर काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातील चीप चोरीला गेली, त्यांची हार्ड डिस्क करप्ट झाली आहे, त्यामुळे ते त्याच त्याच गोष्टी रोज बोलतात. राहुल गांधी खोटं बोलतात आणि पळून जातात, वेगळी आकडेवारी देतात. गेल्या वेळी सांगितलं की Maharashtra त पंच्याहत्तर लाख मतदार वाढले आणि आता सांगितलंय की एक कोटी मतदार वाढले.
दरवेळी काहीतरी नवं सांगून गंभीर आरोप करण्याचा प्रयत्न करतात. राहुल गांधींना कळलंय की बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही आणि त्यामुळेच राहुल गांधी कव्हर फायरिंग करतायत. अशा प्रकारचा राहुल गांधींचा हा प्रयत्न आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. खरं तर मतदारांच्या संख्येत वाढ होणं ही साहजिक बाब आहे. देशाची वाढती लोकसंख्या लक्षात घेता दिवसेंदिवस नवे तरुण मतदार वाढत जातात. ही लोकसंख्या विशिष्ट मर्यादेच्या बाहेर गेल्यास सर्वांचे नीटपणे प्रतिनिधित्व व्हावे म्हणून मतदारसंघाची पुनर्रचना करावी लागते. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी देशात सक्षम यंत्रणाही आहे. जनगणनेच्या आकडेवारीनुसार मतदारसंघांच्या पुनर्रचनेची एकोणीस प्रक्रिया पार पडते. कोरोना महामारीच्या संकटामुळे दोन हजार एकवीस साली देशात जनगणना करता आली नव्हती, त्यामुळे ही सगळीच प्रक्रिया मागे पडली. परंतु या अत्यंत नैसर्गिक आणि सामान्य प्रक्रियेकडे संशयानं पाहणं ही मानसिकता चुकीची आहे. एकसारखी नावं असलेले मतदार आढळणं, कुणाचा पत्ता चुकीचा असणं, ओळखपत्रावर मतदाराचा फोटो नसणं या सगळ्या गैरपद्धतीचा वापर झाल्याचं राहुल गांधींनी म्हटलं. पण खरं तर यात गैर म्हणण्यासारखं काहीच नाहीये, कारण या सगळ्या लहान सहान तांत्रिक त्रुटी आहेत ज्या सुधारता येतात. कोट्यवधी लोकसंख्या असताना या गोष्टी होणं हे साहजिक आहे आणि बोगस मतदारांचा दावा तर तथ्यही नाही. याचं कारण म्हणजे निवडणुकांच्या वेळी मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांसह राजकीय पक्षांचे बूथ प्रमुख देखील उपस्थित असतात. मतदारांचे ओळखपत्र, यादीतलं नाव आणि क्रमांक या सगळ्या गोष्टी तपासल्यानंतरच त्या व्यक्तीला मतदान करता येतं. त्यामुळे बोगस मतदार वोटिंग मशीनपर्यंत पोहोचणं हे अशक्य आहे. बरं, जरी राहुल गांधींच्या दाव्यानुसार कर्नाटकमधील महादेवपुरा या मतदारसंघात एक लाखांपेक्षा अधिक मतांची चोरी झाली असेल, म्हणजेच जर खरंच एवढ्या मोठ्या संख्येनं बोगस मतदान झालं असेल, तर हे सर्व होत असताना त्या बूथवर बसलेले काँग्रेसचे बूथ प्रमुख काय करीत होते, हाही प्रश्न उपस्थित केला जातोय. याच प्रकरणी बोलताना भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते खासदार संबित पात्रा यांनी असं म्हटलंय की Maharashtra त विविध राजकीय पक्षांचे एकूण एक लाख आठशे वीस बी एल ए म्हणजेच पक्षप्रतिनिधी आहेत आणि त्यापैकी अठ्ठावीस हजार चारशे वीस बी एल ए काँग्रेस पक्षाचे आहेत. कथितरित्या गैरप्रकार होत असताना एवढ्या मोठ्या संख्येनं असलेले बी एल ए हे काय करत होते, असा सवाल पात्रा यांनी विचारलाय. दरम्यान फॉर्म सहाचा चुकीचा वापर केल्याचा दावाही फोल ठरतो, कारण वेगवेगळ्या ठिकाणी मतदारांची नावं असणं हे नवीन नाही. नोकरीच्या निमित्तानं किंवा अन्य कोणत्याही कारणानं स्थलांतरित झालेले नागरिक हे फॉर्म सहाचा वापर करून नव्या ठिकाणी नव्यानं नोंदणी करतात. त्यावेळेस जुन्या यादीतील नाव वगळण्याचा फॉर्म भरला जात नाही आणि त्यामुळे ही अगदी जुनी समस्या आहे. आणखी एक मुद्दा जो राहुल गांधींनी उपस्थित केलाय तो म्हणजे संध्याकाळी वाढलेल्या मतदानाचा टक्का. मतदानाची वेळ ही जरी सायंकाळी सहा वाजेपर्यंतची असली तरी त्यावेळीत रांगेत असलेल्या सर्वांना मतदानाचा हक्क बजावू देणं हे नियमानुसार बंधनकारक असतं आणि त्यामुळेच बऱ्याचदा प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पूर्ण होण्यास काही वेळ अधिकचा लागतो. त्यामुळे परिणामी मतदानाची अंतिम आकडेवारीही वाढते.
ही देखील जुनी प्रक्रिया आहे जी गेल्या अनेक वर्षांपासून Maharashtra सह अन्य राज्यातही सुरू आहे. त्यामुळे आता हा असा दावा करून संपूर्ण निवडणूक प्रक्रियेतच दोष आहे असं म्हणणं चुकीचं ठरतं. राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत असं म्हटलंय की आयोगानं आम्हाला मतदार याद्याच पुरवल्या नाहीत, आयोग काहीतरी लपवतंय. खरं तर प्रत्येक मान्यताप्राप्त राजकीय पक्ष आणि नेत्यांसाठी ही मतदार यादी उपलब्ध असते. अनेक ॲप्सच्या माध्यमातून ही माहिती पाहणं कुणालाही शक्य आहे. त्यामुळे आयोगानं लपवाछपवी केली या आरोपातही काहीही तथ्य उरत नाही. याविषयी बोलताना भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी पुन्हा एकदा Maharashtra विधानसभा निवडणुकीविषयी आक्षेप असल्यास त्यावर वर्तमानपत्रांमध्ये लेख लिहिण्यापेक्षा आमच्याकडे पुरावे घेऊन चर्चेसाठी या हे निवडणूक आयोगाचं निमंत्रण का फेटाळलं याचं उत्तर राहुल गांधींनी द्यावं असा थेट सवाल केलाय. दरम्यान याआधी राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षानं ईव्हीएम मशीनवर प्रश्न उपस्थित केले होते. मशीनमध्ये फेरफारीच्या आरोपावरून आयोगाला राहुल गांधींनी सतत लक्ष्य केलं, परंतु ईव्हीएम मध्ये फेरफार शक्य आहे हे सप्रमाण सिद्ध करण्यासाठी त्यावेळी आयोगाच्या आव्हानानंतर एकही पक्ष सरसावला नव्हता. तेलंगणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमधील निवडणुकीत काँग्रेस आणि मित्रपक्षांना चांगलं यश मिळाल्यानं ईव्हीएम बाबतचा काँग्रेसचा हा दावा आपसुकच फोल ठरला. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे नेते आणि कर्नाटकचे गृहमंत्री डॉक्टर परमेश्वरा यांनी एका जाहीर सभेत काँग्रेसच्या बूथ कॅप्चरिंगची कबुली दिली होती. आणि विरोधाभासाचा कळस म्हणजे त्यांच्याच मांडीला मांडी लावून राहुल गांधी कर्नाटक इलेक्टोरल फ्रॉड विरुद्ध आंदोलन करतायत. निवडणूक आयोगानं काँग्रेस खासदार राहुल गांधी यांना कर्नाटक आणि Maharashtra तील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या निवेदनावर सही करण्यास किंवा त्यांच्या निराधार आरोपांसाठी देशाची माफी मागण्यास सांगितले. राहुल गांधी यांनी कर्नाटकातील बँगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा या विधानसभा क्षेत्रात एक लाख दोनशे पन्नास बनावट मतं असल्याचा दावा केला होता आणि ज्यामुळे भाजपला विजय मिळाला. या आरोपांना प्रत्युत्तर देताना निवडणूक आयोगानं त्यांना शपथपत्र सादर करण्यास सांगितलं. निवडणूक आयोगानं स्पष्ट आवाहन करत म्हटलंय की राहुल गांधी यांना जर त्यांच्या विश्लेषणावर विश्वास असेल आणि निवडणूक आयोगावरील आरोप खरे मानत असतील तर त्यांना निवेदनावर सही करण्यास काहीच अडचण नसावी. जर गांधी यांनी शपथपत्रावर सही केली नाही तर याचा अर्थ असा की त्यांना स्वतःच्या विश्लेषणावर आणि आरोपांवर विश्वास नाही असं आयोगानं म्हटलंय. अशा परिस्थितीत त्यांनी देशाची माफी मागावी असं आयोगानं स्पष्ट केलंय. यावर राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला इलेक्ट्रॉनिक मतदार यादी देण्याची मागणी केली. ते म्हणाले, मी काल सिद्ध केलंय की देशात मतांची चोरी झाली. जर निवडणूक आयोगानं आम्हाला इलेक्ट्रॉनिक मतदार यादी दिली तर आम्ही सिद्ध करू की पंतप्रधान मत चोरी करून पंतप्रधान झाले. दरम्यान Maharashtra च्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की मतदार यादी ही पारदर्शकपणे तयार केली गेली होती आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये ड्राफ्ट आणि अंतिम मतदार यादी काँग्रेसला देण्यात आली होती. या कालावधीत काँग्रेसनं कोणतेही अपील दाखल केले नाही असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
राहुल गांधी यांच्या या कथित आरोपांमुळे निवडणूक आयोग आणि काँग्रेसमधील तणाव वाढलाय. आयोगाने राहुल गांधींना पुरावे सादर करण्याचं आवाहन केलंय, तर राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित केलेत. हा वाद पुढे काय वळण घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींनी अशा प्रकारे घटनात्मक संस्था असलेल्या निवडणूक आयोगावर मतचोरीसारखा गंभीर आरोप करणं हे कितपत योग्य आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.